नमस्कार, Viral Marathi Newsमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणातील बातम्या बघण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. या चॅनलच्या माध्यमातून आज संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. दोन हजार एकोणावीसला परिस्थिती काय होती आणि दोन हजार चोवीसला परिस्थिती काय असेल हे अवघ्या काही मिनिटात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या मतदारसंघात राजेंद्र दर्डा व चंद्रकांत खैरे यांनीसुद्धा या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. दोन हजार नऊपासून हा मतदारसंघ राखीव झाला आणि दोन हजार नऊपासून शिवसेनेचे संजय शिरसाट हे या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. दोन हजार एकोणावीसला संजय शिरसाट यांच्या विरोधात भाजपचेच असलेले भाजपचे गटनेते होते राजू शिंदे हे यांनी बंडखोरी करत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. नक्कीच एम I एमचं प्राबल्यसुद्धा या मतदारसंघात आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत संभाजीनगर पश्चिमची स्वरूप काय असेल हे अवघ्या येणाऱ्या मिनिटात आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. नुकतंच ठाकरे यांच्या हस्ते राजू शिंदे यांनी हाती शिवबंधन बांधलं आणि दोन हजार चोवीसला संजय शिरसाट यांच्या विरोधात राजू शिंदे यांच्या रूपाने तगडा उमेदवार नक्कीच संजय शिरसाट यांच्या विरोधात ठाकरे सेनेला भेटला आहे. ठाकरे गट ही जागा लढवणार हे निश्चित झालं आहे. संजय शिरसाट दोन हजार नऊपासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. नक्कीच अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना या मतदार या मतदारसंघात बसणार आहे. पक्ष फुटला तेव्हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत न राहता एकनाथ शिंदे यांच्यासोबत संजय शिरसाट गेले. मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा संजय शिरसाटांना होती, परंतु मंत्रिपद नक्कीच संजय शिरसाट यांना मिळालं नाही. अतिशय तिखट शब्दात संजय शिरसाट यांनी मातोश्री व उद्धव ठाकरे यांच्यावर टीकासुद्धा केली. नक्कीच उद्धव ठाकरे राजू शिंदे यांच्या स्वरूपाने संजय शिरसाट यांचा पराभव करणार का, हा येणारा काळ ठरवणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.